नमस्कार, मी प्रतीक्षा कांबळे, News Star 5 मराठीमध्ये आपले स्वागत आहे. पाहचे ठळक बातमी.
तर आपण पाहिलं, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 14 एप्रिलला होणारी जी जयंती आहे, इस्लामपूर शहरामध्ये त्याच दिवशी लोकमत सखी मंच यांच्या वतीनं गौतमी पाटील यांचा नृत्याचा कार्यक्रम किंवा त्या ठिकाणी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार आहेत. तर या कार्यक्रमाला सर्व सामाजिक संघटनाच्या वतीनं या ठिकाणी बरेच जण आहेत की त्यांनी जाहीर असा विरोध दाखवलेला आहे आणि त्या विरोधाचे निवेदन आज या ठिकाणी दिले आहे. आपण पाहिलं की या जे महिला कार्यकर्ते आहेत त्यांनी पूर्णपणे या कार्यक्रमाला विरोध तर दाखवणार, पण ज्या दिवशी तो कार्यक्रम होईल त्या दिवशी सुद्धा बहुसंख्य महिला या ठिकाणी उपस्थित राहून या कार्यक्रमाला उधळून टाकण्याचं काम या ठिकाणी होणार आहे. तो कार्यक्रम बंद पाडण्याचा इशारा या ठिकाणी सर्व कार्यकर्त्यांनी दिलेला आहे. मॅडम, आपलं स्वागत आहे चॅनलमध्ये. आज आपण पोलीस स्टेशनला जे काही निवेदन दिलेलं आहे गौतमी पाटील यांच्या कार्यक्रमात, जे लोकमत सखी मंच यांच्या वतीनं हा जो आयोजित कार्यक्रम आहे, त्या कार्यक्रम संदर्भात आपण निवेदन दिलेलं आहे, त्याबद्दल आपण काय निवेदनामध्ये मागितलेलं आहे मागणी?
आज आम्ही आज इथं पोलीस स्टेशनमध्ये वाळवा तालुक्यातून जवळजवळ बऱ्याच संघटना आणि पक्षाची लोक आलेले आहेत. का तर गौतमी पाटीलनी 14 एप्रिल दिवशी कार्यक्रम ठेवला, सखी मंचा, लोकमत सखी मंचचा कार्यक्रम ठेवलेला आहे. तर त्या कार्यक्रमाला त्यांना इतर कोणत्याही तारखे दिवशी त्यांनी तो कार्यक्रम घेतला तर चाललं असतं, पण आज लहान मुलांना जर विचारलं तर 14 एप्रिल म्हणजे कोणता दिवस आहे, तर आज आमच्या डॉक्टर बाबासाहेब मानवांचा जयंतीच्या दिवशी तुम्ही हा कार्यक्रम का ठेवला किंवा कशासाठी ठेवला हे आता कसं सगळ्यासमोर सांगू शकत नाही, पण ज्यांनी कोणी हा कार्यक्रम आयोजित केलाय त्यांना ह्याची कल्पना नाही का आज बाबासाहेब आंबेडकरांची 14 एप्रिलला जयंती असतानाही तुम्ही तो कार्यक्रम ठेवताय, म्हणजे हे मुद्दाम केल्यासारखं पण असं वाटतंय मला. तरी हा कार्यक्रम त्या दिवशी झाला नाही पाहिजे. आमचा कार्यक्रमाला विरोध नाही, 100% कार्यक्रम तुम्ही 12 तारखेला घ्या किंवा 15 तारखेला घ्या किंवा इतर 14 एप्रिल सोडून कोणत्याही दिवशी गौतमी पाटील मॅडमनी कार्यक्रम घेतला तर हरकत नाही, पण 14 एप्रिलला कार्यक्रम होता कामा नये. जर का त्या दिवशी कार्यक्रम झाला तर जेवढे आमचे कार्यकर्ते आहेत वाळवा तालुक्यातून जेवढे कार्यकर्ते येतील त्यांच्यासोबत आणि ज्या महिला वर्ग आहेत त्यांच्यासोबत आम्ही तीव्र स्वरूपाचं आंदोलन केलं जाईल आणि याची प्रशासनानं नोंद घ्यावी आणि त्याबद्दलच आम्ही पत्र पोलीस स्टेशनला दिलेलं आहे. सर्व सर्व पक्ष आणि सर्व संघटनेच्या तर्फे आम्ही पोलीस पोलीस स्टेशनला साहेबांना पत्र दिलेलं आहे आणि ह्याची गांभीर्याने प्रशासनानं पण दखल घ्यावी आणि गौतमी पाटील ज्या कुठं असतील त्यांनी जर ही न्यूज बघितली तर ह्याचा विचार करावा, कारण आज बाबासाहेबांची जयंती बाहेरच्या देशात पण साजरी केली जाते. बाबासाहेबांच्यामुळे कायदा आहे, आज आचारसंहिता आहे, आचारसंहितेमध्ये अशा कार्यक्रमांना परवानगी दिली जात नाही, तरी सुद्धा हा कार्यक्रम ठेवलाय. ज्यांनी कोणी कार्यक्रम केला ठेवलाय त्यांना माझी एक विनंती आहे की त्यांनी 14 एप्रिलचा कार्यक्रम रद्द करून दुसऱ्या कोणत्याही दिवशी कार्यक्रम ठेवावा, नाही तो कार्यक्रम आम्ही होऊ देणार नाही. हे जाहीरपणे मी सगळ्यांना सांगते की 14 एप्रिल दिवशी गौतमी पाटील मॅडमचा कार्यक्रम होणार नाही. याची प्रत्येक नागरिक महिला, जेवढा महिला वर्ग आहे त्यांनी त्याची दखल घ्यावी.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त जो काही त्यांनी लोकमत सखी मंचच्या वतीनं कार्यक्रम आयोजित केला आहे की त्यामध्ये गौतम पाटील यांचं आगमन होणार आहे इस्लामपूरमध्ये, तर आम्हाला गौतम पाटील यांना विरोध करायचा नाहीच आम्हाला. पण एक गोष्ट आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त तुम्ही वेगवेगळे काहीतरी कार्यक्रम आयोजित करा, आम्ही सर्व आमच्या संघटनेचे पदाधिकारी आम्ही सहभागी होऊ. पण असे जर तुम्ही कार्यक्रम करत असाल तर आमचा पूर्णपणे विरोध राहील व कार्यक्रम आम्ही बंद पाडू, असं आम्ही तुम्हाला जाहीर आव्हान देत आहे. कारण पूर्ण दलित वर्ग जो आहे त्यांच्या कुठे ना कुठे मनभावना दुखवल्या जात आहे त्या कार्यक्रमामुळे. तर त्यासाठी माझी सर्वांना विनंती आहे की हा जो कार्यक्रम कोणी आयोजित केला आहे त्यांनी हा कार्यक्रम तारीख बदलून घ्यावी किंवा कार्यक्रम आदल्या दिवशी घेतला तरी आम्हाला काही प्रॉब्लेम नाही, फक्त त्या दिवशी हा कार्यक्रम आम्ही म्हणून देणार नाही, हे आम्ही पूर्ण सर्व समाजाच्या वतीने आम्ही जाहीर आवाहन करत आहे.
या संदर्भात आपण लोकमतचे जे काही पदाधिकारी आहेत यांच्या म्हणजे यांच्याशी चर्चा केली आहे का? त्यांच्याकडून काय उत्तर आले आपल्याला?
त्यांच्याशी चर्चा केली होती आपण, पण त्यांच्याकडून आपल्याला म्हणावा असा प्रतिसाद मिळाला नाही. तर त्यांच्याशी पूर्णपणे भाषा त्यांची वेगळी होती की जेणेकरून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त तुमच्यातला महिला वर्ग डान्स करतो, पण आमच्यातला महिला वर्ग डान्स करतो, पण आमचा वर्ग पैसे घेऊन डान्स करत नाही, हे माझं ठामपणे त्यांना मत आहे. त्याच्यामुळे तुम्ही जर हा विषय जर तुम्ही कुठल्या कुठे नेत असाल तर पूर्ण महाराष्ट्रभरातून पूर्ण दलित समाज उठून राहील आणि यावरती जो काय असेल तो आरोप तो आपण त्यांना कायदेशीर कारवाईमध्ये आपण प्रशासन यामध्ये जबाबदार राहील पूर्णपणे, असं मी त्यांना सांगू शकतो.